मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, इसवी सन एकोणावीसशे तेराच्या मे महिन्यामध्ये पंढरपूरच्या बडव्यांपैकी एक जण गोंदवल्यास आला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना विठोबाच्या दर्शनाला येण्याचा आग्रह करून परत गेला. श्री महाराजांनी तिकडे येण्याचं कबूल केलं होतं, म्हणून जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुमारे शंभर एक माणसं बरोबर घेऊन ते पंढरपूरला गेले. तिथे गेल्यानंतर काही दिवसांनी गुरुपौर्णिमा आली आणि त्यानिमित्ताने पुन्हा बहुतेक सर्व मंडळी दर्शनाला आली. श्री ब्रह्मानंद महाराज देखील कर्नाटकातील बरीच मंडळी घेऊन पंढरपूरला आले.
ज्याप्रमाणे रामनवमीचा उत्सव गोंदवल्यास फारच लक्षात राहण्यासारखा झाला, त्याप्रमाणे ही शेवटची गुरुपौर्णिमाही फारच थाटाची आणि प्रेमाची झाली. कधीही स्वस्थ न बसणारे श्री महाराज त्या दिवशी पूजा चालू असता दोन तीन तास अगदी स्वस्थ बसून होते. सर्वांची पूजा आटोपल्यावर सगळ्यांना जवळपास सात आठशे स्त्री पुरुष मंडळींना खाली बसण्यास सांगून महाराज म्हणाले, बाळांनो, ज्याच्यावर कोणाची सत्ता चालत नाही, जो कधी कोणापासून लाच घेत नाही, जो कधी गेलेला परत येत नाही, जो जात असताना कोणाला कळत नाही, जो किती गेला आणि किती उरला हे कोणाला सांगता येत नाही, आणि जो भगवंताशिवाय कोणाला भीत नाही, असा काळ आजपर्यंत कोणाला चुकला नाही. ज्या काळाच्या सत्तेने वस्तू आकार धारण करते, त्याच काळाच्या सत्तेने ती अकस्मात मोडली जाते. सर्व दृश्य वस्तूंना हा नियम लागू आहे. मग हा पंचमहाभूतापासून बनलेला देह त्याच्यातून कसा सुटेल? ज्याने भगवंत घट्ट धरून ठेवला त्याचा देह राहिला किंवा गेला तरी त्याच्या अवस्थेमध्ये फरक पडत नाही. भगवंत आकाराने नाहीसा झाला, परंतु नामरूपाने जगात शिल्लक उरला. म्हणून यापुढं कोणी सांगणारा भेटो वा न भेटो, तुम्ही सर्वांनी नाम घेतल्याशिवाय राहू नये. जो भगवंताचं नाम घेईल त्याचं कल्याण राम करील, हे माझं सांगणं खरं माना. प्रपंच लक्ष देऊन करा, त्यामध्ये भगवंताला विसरू नका, हाच माझा अट्टाहास. सर्वांनी आनंदात दिवस घालवा. हे बोलत असताना श्री महाराजांना मधून मधून भरून येत होतं. ऐकणाऱ्या मंडळींच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या होत्या. तुकाराम बुवा बलवणकर या नावाचे एक मठाधिपती त्यावेळेला पंढरपूरला नेहमी यायचे. ते वेदांत शास्त्रात निष्णात असून त्यांची उपासना पण कडक होती. मथुरा वृंदावनातले एक मोठे संन्याशी या तुकाराम बुवांचे गुरु होते. त्यांनी तुकाराम बुवांना बाळकृष्णाची उपासना दिली होती. पुष्कळ लोक तुकाराम बुवांना गुरु मानायचे. वेदांतशास्त्र चांगले जाणत असल्यानं त्यांचं कीर्तन आणि प्रवचन फार उत्तम वाटत असे. ज्ञानेश्वरी सांगण्यात तर त्यांचा हातखंडा होता, पण त्यांच्यात एक विशेष होता, तो हा की भगवंताच्या नामापेक्षा भगवंताचं रूप श्रेष्ठ आहे असं मोठ्या अट्टाहासाने ते प्रतिपादन करायचे.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा आणि बलवणकरांचा चांगला स्नेह होता. दोघेही यावेळेला पंढरपुरात होते. आषाढी एकादशी झाल्यानंतर बलवणकरांचा एक शिष्य श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला आला. श्री महाराज सहज त्याला म्हणाले, भगवंताचं नाम घेत जावं, नामात भगवंताचं सर्वस्व साठविलेलं आहे. त्यानं आपल्या गुरुकडे जाऊन हे सांगितलं. त्याच दिवशी बलवणकरांनी संध्याकाळी कीर्तन केलं आणि नामापेक्षा रूप श्रेष्ठ आहे असं अनेक प्रमाण देऊन, शास्त्राधार देऊन फार सुंदर प्रकारे प्रतिपादन केलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना त्यांनी निरोप पाठविला की उद्या आपण भगवंताचं नाम श्रेष्ठ आहे हे सिद्ध करून द्यावं. श्री महाराजांनी त्यांना उलट निरोप धाडला की मी कोणी शास्त्री किंवा पंडित नाही, मी माणदेशचा एक आज्ञ रहिवासी असून रामाचं नाव तेवढं जाणतो. आपणच एक दिवस आपली सगळी मंडळी घेऊन इकडे राम मंदिरात यावं. आपण आपली बाजू मांडा, मी माझी बाजू मांडतो. आपल्या वादाचा निकाल आपोआपच लागेल. बलवणकरांनी देखील ही गोष्ट कबूल केली. एके दिवशी तुकारामबुवा बलवणकर आणि स्वतः श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्यामध्ये फार सुंदर शास्त्रचर्चा झाली. ही शास्त्रचर्चा अत्यंत प्रदीर्घ अशी झाली. बलवणकरांनी आपल्या अंतःकरणातल्या सर्व शंका, आपण संपादन केलेल्या विद्येचा व्यासंग त्याचा आधार देऊन त्यांनी रूपश्रेष्ठ आहे असं प्रतिपादन या चर्चेत केलं आणि महाराजांनी त्यांच्या सगळ्या मुद्द्यांचं खंडन मंडन करून नाम कसं श्रेष्ठ आहे हे त्यांना समजावून सांगितलं. त्यांच्या गळ्यात आपल्या गळ्यातली माळ घातली आणि त्यांना देखील नामधारक बनविलं. या दोघांमध्ये झालेली ही चर्चा फार प्रदीर्घ आहे. या चर्चेवर ते आपण आपल्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वतंत्र एक वेगळी व्हिडिओंची मालिका तयार करून नामश्रेष्ठ की रूपश्रेष्ठ असा त्या चर्चेतला सगळा संवाद नंतर कधीतरी प्रसिद्ध करूयात. तात्पुरतं सगळ्या श्रोत्यांनी एवढंच जाणून घ्यावं की तुकारामबुवा यांच्यासारख्या श्रेष्ठ वेदांत्याला सुद्धा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नाम कसं श्रेष्ठ आहे हे समजावून दिलं आणि त्यांना देखील नामधारक बनविलं. पंढरपुरात श्री ब्रह्मचैतन्य महाराज विठोबाच्या दर्शनाला बहुतेक संध्याकाळी जायचे. नेहमी महाराजांच्या बरोबर पुष्कळ मंडळी असायची. एका दिवशी ते दर्शनाला गेले. बरोबर पाच पंचवीस माणसं होती. मंदिरात शिरल्याबरोबर ते रंगशाळेपाशी आले.
रंगशिळेपाशी आले. एकाएकी ते रंगशिळेवर ते उभे राहिले. त्यांनी विठोबासारखे कमरेवर ते हात ठेवले आणि बरोबरच्या मंडळींना बोलले, घ्या विठोबाचं दर्शन. मंडळी त्यांच्याकडे बघत आहेत तोपर्यंत श्री महाराज झटदिशी गाभाऱ्याकडे पुढे सरकले. त्यांना आलेलं पाहून बडव्यांनी सगळ्यांना बाजूला केलं आणि विठोबाच्या दर्शनाची वाट मोकळी केली. तुकाराम बुवांचा दूरचा एक वंशज नेहमी पंढरपूरला यायचा. त्याचं वय तीस पस्तीस इतकंच होतं, पण त्याला खोकल्याचा जुनाट विकार होता. तो खूप अशक्त होता आणि पुष्कळ वेळेला आजारीच असायचा. आप्पासाहेब भडगावकर यांचं औषध त्यानं सुरू केल्यापासनं तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे यायला लागला. महाराजांचं आणि त्याचं परस्परांवर ते फार प्रेम जडलं. तो श्री महाराजांना म्हणायचा, महाराज, मी गीता आणि ज्ञानेश्वरी अगदी रोज नियमानं वाचतो, आपण सांगितल्याप्रमाणे नामस्मरण करतो, पण गीता मला समजत नाही, ती आपण मला समजावून सांगा. यावर श्री महाराज म्हणाले, अरे मला मराठी धड वाचता येत नाही तर गीता कशी समजेल? पण मी भगवंताचं नाम घट्ट ठरून ठेवलंय, त्यानं माझं काम झालं. काही वेळेला आज राहू दे, पुढा केव्हा तरी सांगेल असं ते त्याला म्हणायचे. एकदा ते त्याला म्हणाले, गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा नववाच अध्याय साधकांनी वाचावा, त्यात भक्तीचं रहस्य आहे. त्या दिवसापासून त्या व्यक्तीनं नुसता नववा अध्याय आपल्या वाचनात ठेवला. एका एकादशीला रात्री तो मंदिरात आला. श्री महाराजांना म्हणाला, महाराज, आज एकादशी आहे, आपण रात्रभर बसू, आपण मला नववा अध्याय ज्ञानेश्वरीतला सगळा समजावून द्या. श्री महाराज बोलले, माझी काहीच हरकत नाही, किती का वेळ लागेना, आज नववा अध्याय संपवूनच टाकू, वाच पहिल्यापासून. त्या मुलाला महाराजांनी असं सांगितलं आणि त्याला कोण म्हणून आनंद झाला, जणू काही आज कामधेनूच त्याच्यावर ते प्रसन्न झाली असं त्याला वाटलं. त्यानं ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायातल्या ओव्या वाचायला प्रारंभ केला. श्री महाराज डोळे झाकून ऐकत होते. इतक्यात आता आमुते गोड करुनी घ्यावे, ऐसे तांदुळी कासया विनवावे, साई खडियाने काही प्रार्थावे, सूत्रधारा ते ही ओवी आली. तेव्हा ते म्हणाले, अरे पुरे झालं, या ओवीमध्ये नवव्या अध्यायाचं नव्हे तर सगळ्या गीतेचं सार आलं आहे.
आपण बाहुली असून आपल्याला नाचविणारा परमात्मा आहे हे ध्यानात ठेवावं. यात सर्व परमार्थ आणि सर्व वेदांत आला. भगवंताच्या सत्तेनं आपलं जीवन चाललं आहे ही समजूत खरेपणानं एकदा पटली की तो साधू बनला. नामाने या सत्तेचा बोध होतो. म्हणून आपण नाम घेतलं की आपण केवळ निमित्त मात्र आहोत याचा अनुभव येतो. याच्या पुढे वाचून करायचंय काय? श्री महाराजांचं हे सांगणं त्याला पटलं आणि त्या दिवसापासून त्यानं आपलं लक्ष नामस्मरणाकडे वळविलं. काही काळ गेला, त्याचा आजार देहधर्मानुसार वाढला आणि केवळ अशक्तपणानं मरणोन्मुख अशी त्याची अवस्था झाली. पहाटे तीन वाजता त्याचं बोलावणं महाराजांना आलं. महाराजांनी गीतेची एक पोथी बरोबर घेतली. स्वतः श्री ब्रह्मानंदांना बरोबर घेऊन ते त्याच्याकडे गेले. श्री महाराजांना पाहून त्याला फार आनंद झाला. त्यानं पायावर डोकं ठेवून नमस्कार केला आणि सांगितलं, महाराज, मला गीता आज समजली. अनन्यास चिंतयंतो माम एवढा एकच श्लोक मी शिकलो. मी नामात असल्यामुळं आज आनंदात आहे. आपला हात माझ्या डोक्यावर ठेवा. श्री महाराजांनी गीता त्याच्या उशाखाली ठेवली आणि आपला हात त्याच्या डोक्यावर ठेवला. त्यानं शांतपणे प्राण सोडला. श्री महाराज बोलले, हा जीव मोठा पुण्यवान होता यात शंका नाही. नामावर निष्ठा कशी ठेवावी हे याला खरोखर कळलं. याचं वय किती लहान, याची प्रकृतीही अशी, पण याची वासना कशा कशामध्ये अडकली नाही. हे नामाचं खरं फळ आहे. गीतेच्या शब्दांचा अर्थ कळावा ही शास्त्रवासना देखील नामानं दूर केली. नामाचं महात्म्य किती सांगावं. नंतर श्री महाराज आणि ब्रह्मानंद दोघेही परत आले. पंढरपूरला येऊन महाराजांना जवळपास चार महिने झाले होते. ब्रह्मानंद दररोज परत जाण्यास निघत आणि काहीतरी कारण काढून रोज श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांना थांबून धरीत. शेवटी एक दिवस त्यांची जाण्याची तयारी झाली. त्यांना पोचविण्यासाठी श्री महाराज मंदिराच्या बाहेर आले आणि कोपऱ्यावर उभे राहून त्यांच्याशी दीड तास बोलत होते. तिथून दहा पावलावर ते त्यांनी नागप्पाला उभा केला होता आणि कोणाला इकडं येऊ न देण्याबद्दल त्याला सांगून ठेवलं होतं. स्वतःच्या आयुष्यात आपण काय काय गोष्टी केल्या हे श्री ब्रह्मानंदांना सांगून आता यापुढं लवकरच शांत होणार असं त्यांना महाराजांनी सुचविलं. श्री ब्रह्मानंद महाराज मान खाली घालून आणि हात जोडून मुकाट्यानं सगळं काही ऐकून घेत होते. पण आपण थोड्या दिवसांनी इहलोक सोडणार हे श्री महाराजांनी त्यांना सांगितल्यावर ते त्यांच्या काळजात चर्र झालं आणि त्यांच्यासारख्या वैराग्यशील पुरुषाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं.
श्री महाराजांचं बोलणं संपल्यावर श्री ब्रह्मानंदांनी त्यांच्या पायावर ते मस्तक ठेवलं. त्यावेळी या बरं बाळ असं फार प्रेमानं बोलून श्री महाराजांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरविला. श्री ब्रह्मानंदांनी त्यांना अगदी अगदी डोळे भरून पाहून घेतलं आणि लगेच तोंड फिरवून गाडीत जाऊन बसले. श्री ब्रह्मानंदांनी पंढरपूर सोडल्यावर मात्र श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बरोबर असलेल्या पुष्कळशा मंडळींना हळूहळू तिथूनच घरी पाठवून देण्यास प्रारंभ केला. दोन एकशे मंडळीपैकी फक्त पाच पन्नास माणसंच आपल्यासोबत राहू दिली आणि मग आपण स्वतः सप्टेंबर महिना अर्धा संपल्यावर ते गोंदवल्याला परत आले. श्री महाराजांच्या चरित्रामध्ये गोंदवल्याला आल्यानंतर पुढं काय काय घडलं हे आपल्याला क्रमशः पाहायचंय. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे हे चरित्र नामाचा बोध देणार आहे, साधनेचा बोध देणार आहे, उपासनेचा बोध देणार आहे. महाराजांनी जी जी साधना, जी जी उपासना ज्यांना ज्यांना दिली त्यांचा त्यांचा उद्धार झाला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दिलेल्या साधनेत त्यांच्या प्रत्येक साधकांनी राहावं यासाठीच महाराजांच्या चरित्राचा हा अट्टहास आपण करतो आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले या पुढचे भाग आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरनं प्रसारित करणार आहोत. त्या या पुढच्या भागांचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त करण्यासाठी तुम्ही gurukul shiksha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते आपोआप प्राप्त होईल. महाराजांच्या चरित्राचे हे सगळे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र अनेकांच्या कानातून मनात उतरेल. आजचा हा भाग महाराजांच्या पायावरती वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्राच्या सेवेकरता आपण सर्वजण उपस्थित होऊयात. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे तुम्ही आम्हाला निश्चित कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कॉमेंट करताना आपलं नाव आणि आपलं गाव कळवायला विसरू नका. महाराजांच्या चरणी विनम्र होऊयात आणि इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नवीन भागासहित उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला इतुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.